काढून 350 पेंडी काढली, घरी चाललो.
ही मकवान गेले राजबापू उठावत झाले की हरभरा
खाली गेलं पर सूर्य. चला आज बाजारला जायचंय आता आम्हाला दोघीला, बापू सोडतात.
या
तुम्ही काय एवढ्या वेळ बसणार आहे वय? ती लगेच नाही येते ना.
लगेच लगेच पट्ट गटुडी बांधन पिशव्याभर लगेच तू तुला सोडायला माझं नाही काय.
मोटर चालू करायची हिन. नाही आम्हाला सोडवली की या, मला मोटर चालू करायची या.
हा तो पिशव्याभर उपटू नको.
बसा
काय काढायची ती काय माझं नाही काय, मला काय घे नाही.
तुम्ही येऊन पिशव्या ही भरा, माझी मी आली की मोटर चालू करणार नाही आता.
चल पुढे.
मला अजून तिथं जाऊन भिजवायचं या.
अरे दोनच सार होत्याल.
चला चला पोचलो घरी. कुठं इकडे ठेवतात दारुकडा उशीरला. मोटर चालू करते आधी, मोटर चालू करून येते मग गुरांना खाया टाकते. गुरं लागली वरडाय तर कॉक फिरवलात का काय काय माहिती. सकाळी सगळं चकाचक झालं होतं, लिंबाचा पालाच गळायला लागलाय आता. इतका राडा झालाय रानात नाही येतो घरी. बापू चालल्यात आत्याला आणायला, बाजारला जायचंय. आधी कॉक फिरवावं लागते. चला चला चला. कॉक खालच्या विहिरीत फिरवलाय ना?
हा ती शिपूट जोडायचा आणि तिथं आलो मी.
कुठला?
पाय पिलू बारक
हितला काढून नेलाय वय.
मग नेला होता ओलीचा.
जोडा तवर हे करते
ते तुझं कसं आहे ते कर, मी जोडतो. ते पड्यातलं वर जाणार बंद कर.
सगळं कॉक पॅक कॉक फिरवावं लागते. फिरवल्यालाच इकडं मी कॉक मला वाटतं भिजवावं लागतंय की ही सुकायला लागलं ना सगळं.
ते कसं केलंय तुझं तुम्ही ही बांधून टाक. जातो मी.
कॉक फिरवल्यालाच आहे वाटतं.
काय झालं इकडलं कोंबड्याला खाते ते पोरी. पाणीची आहे ना का कडपर्यंत?
फिरलं येत आहे की, पण इकडचं भिजवलं नाही म्हणून हे जळलं या.
आणि ही कडपर्यंत नेलत का?
मग काय इकडपर्यंत जात.
जा कर जोडलं.
जोडा मी तर चालू करते. ही आक भिजवायचे.
त्याला हिथं एक तुकडा कसला आहे.
त्यो सुटलेला या, त्यो नाही होत, त्यातनं पाणी नाही येत. इकडं काय झालं, कोंबड्यांनी बराचसा हे केलाय, खाल्लाय, ते भिजावला नाही, खाल्ला असल्यामुळं हे होतंय. मग भिजावल्या वाईट वाढ नाही. जोडा तवर गुरांना एक पेंडी टाकते.
हाय पाणी. ही वळ भिजवून ही वळ पण भिजली, पाणी कडेला गेले. चला तर आता हे दारं मोडायचे. पाईप छान तिथे गिनीगोलाचं हे दोन वजी पण काढून ठेवल्या ते पलीकडं. आता गुरांना न्यायचं. हा आभाळ आल्यासारखं वाटतंय, पण आता सध्या 4:30 वाजून गेलेत. हा व्हिडिओ संध्याकाळूनच येणार आहे तसा, पण चला म्हणलं थोडं थोडं अपडेट राहूया. शेवग्याला तर किती फुलं आले, आताशी शेंगा लागल्या त्याला मस्त. चला बाजारला जायचे तर आत्यान बापू आली, तर हे दारं मोडते हो का, गाडी कोथमीर घेऊन आलेत. चला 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 चला, त्यांना बाजारला जायचं, अजून चहा करायचा. रानात नाले असं मोटर चालू केली, चहा प्यायचा आहे मस्तपैकी. अंधार पडलाय मस्तपैकी. माझं काम चाललंय. ज्ञानेश्वरी कोथमीर लावतीय. ज्ञानू सगळी लावली वय ग, ज्ञानूने सगळी लावली. अंधार पडलाय, आज उशीर झाला बाजारला जाय आहे ना. आ त्याला बसू दे की. वांगी आणि कोथंबीर चालवली या. आता आल्या मोटर बंद केल्या, वांगी तोडले कॅरेट दोघींनी एक एक घामायला. ती सांगडा बांधल्यावर बसा येत नाही. हा माग सरून बसा की त्या सांगड्या असं वाय. हा सरा माग.
बसली आता काय नाही.
चला गेली बाळा, भांडी सगळी तिकडे आहे सगुणा. तिने एवढी कोथमीर लावली अख्खी 250 पेंडी ही. आणि पिशव्या एका जागा गोळा कर सगळ्या, जार एका जागा गोळा कर आणि टपन ही तिकडे घ्या, तिकडे घेऊन ये माझी.
हो ग मम्मी, आता 5-6 दिवस, सॉरी 7 दिवस झाले कोथिंबीर.
असू दे लाव ग. हो का आता गुरांना गिनी गोल आणून टाकला आणि पान दाखवले. अजून झाड लोट करायची या. गुरु पान दाखवली आणि हो का आता तिकडं अंधार तर पडायला लागला. अजून स्वयंपाक सगळं सगळं काम आहे. गुरांना खायला टाकलं इकडं. चला आता झाड लोट करते मस्तपैकी. गुळी ठेवायची तर वर खात्या ती. गिनी गोल आणून टाकला त्यांना, लय ओरडत होती. मकवानाचं वजन आणायचं राहिलं ना आज. छानपैकी चला आता बापू गेली, मस्त वातावरण झाले. दिवस पार मावाळाय, झाडलोट करावंच लागणार आहे मला. बाळा बाजी तिला मांडा येईन का? ती पिशवी ही गोळा कर आणि तेवढा पाला तेवढा गोळा कर बाया. नको झालंय त्या पाल्याने, जापना होऊन दे तिकडं. कवर झाडावान कवर नाही ग, वैताग आलाय नुसता. चला संध्याकाळची तयारी अजून करायची आहे. घरात कोण आहे? होय रे? बर तुझं काय चाललंय? काय करतोय? खाली भांड ठेवून ही कर. चला संध्याकाळची वेळ झालेली आहे. छान असं दिवस मावळून गेला आणि माझं स्वयंपाकाची तयारी चालली. कढीपत्ता आणाय गेलती. शेवग्याची शेंग आहे, वांग आहे, तर मस्तपैकी आत्या म्हणल्या वांग कर. सकाळी कोथमिरीच्या वड्या पण केलेल्या होत्या. हाय थोड्या भात आहे, आता थोडा भात परातती आणि वांग्याची भाजी शिजाय घालती आणि मग नंतर धार काढायला जाती. ह्यांची तवर मिळती. आता सगळं आवरलं. गुरांचं हे म्हणले की उशीर होतो. गुढी ठेवली, कोंबड्या डालल्या छान की संध्याकाळची वेळ झालेली आहे. तुमचं पण सगळ्यांचं स्वयंपाकाची तयारी चालली. आता चूल पेटवती. चूल पेटवावं म्हणलं तर जाळ वाया जाईल. म्हणलं आधी सगळं साहित्य गोळा करावं मग चूल पेटवावं. सरपण बाहेरचं आहे, बाहेर ठेवले, बाहेर ना आणावं लागेल आता. बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री. छान काहीतरी कमेंट टाका, लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा.